महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सोलापुरातील यंत्रमाग उद्योजकांची बैठक पार पडली.
महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या शासकीय निवासस्थानी सिंहगड इथं सोलापुरातील यंत्रमाग उद्योजकांची बैठक पार पडली. महाराष्ट्राचे वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या शासकीय निवासस्थानी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पुढाकारानं सोलापुरातील यंत्रमागधारक उद्योजकांची बैठक सोमवार आठ जुलै रोजी संपन्न झाली. या बैठकीत यंत्रमागधारक यांच्या विविध मागण्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीत सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी, सोलापूर जिल्हा यंत्रमागधारक संघाचे सहसचिव मल्लिकार्जुन कमटम, अक्कलकोट रोड एम I D C असोसिएशनचे अध्यक्ष तिलोकचंद कासवा, भाजपा उद्योग आघाडीचे अध्यक्ष अंबादास बिंगी यांनी चर्चेत सहभाग घेतला. मुंबई इथं आयोजिलेली बैठक सुरळीत संपन्न झाली.